भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, आपणा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन आपल्या सर्वांसाठी अमूल्य आहे. या दिवस आपण राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो. ज्या वीर पुत्रांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्या वीर पुत्रांना मी नमन करतो. त्यांच्या बलिदानासाठी आपण सर्व त्यांचे ऋणी आहोत. आपल्या जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिकाचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान अत्यंत मोलाचे आहे. संपूर्ण देशभरात सध्या हर घर तिरंगा हा उपक्रम देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत आहे. या उपक्रमात नांदेडकरांनी पण उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, त्याबद्दल मी सर्व नांदेडकरांचे आभारी आहे. जिल्ह्यात यंदा पावसाची स्थिती समाधानकारक असून जलसाठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. पीक परिस्थिती चांगली आहे. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची अडचण भासणार नाही याची दक्षता शासनाच्या वतीने घेतली जात आहे. त्याकरता राज्य शासनाचे शेतकऱ्यांच्या सदैव पाठीशी उभे आहे. शेतकऱ्यांना नुकतेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याचे वितरण माननीय नरेंद्र मोदीजीच्या हस्ते करण्यात आले. या अंतर्गत आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आजपर्यंत सुमारे एक हजार सहाशे चौतीस कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत दोनशे नव्वद कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्यातील लेंडी प्रकरणामुळे जिल्ह्यातील पंधरा हजार सातशे दहा हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार असून या कामाच्या नळभरणीचे काम पूर्ण झाले आहे. प्रकल्पासाठी भूसंपादन केलेल्या एकोणीस गावातील शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान वाटप करण्यात आले आहे. नीती आयोगाच्या आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत किनवट तालुक्याने उल्लेखनीय काम केल्याबद्दल नुकतेच नागपूर येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते जिल्हाधिकारी श्री राहुल कर्डिलेजी यांचा सन्मान करण्यात आला. याबद्दल जिल्हाधिकारी आणि त्यांच्या पूर्ण जिल्हा प्रशासनाचं मी अभिनंदन करतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून शंभर दिवसीय उपक्रमातील महसूल विभागाने व जिल्ह्याच्या लक्षणीय कामगिरी केली आहे. यात दीडशे दिवसात उपक्रमे यशस्वी करून जिल्ह्याचे नाव उंच करावे, प्रशासकीय सुधारणा करताना नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाने हे ई ऑफिस करण्यात आले आहे. त्यामुळे कामाचा निपटारा जलद गतीने होत असून नागरिकांची कामे वेगाने होण्याचा मदत झाली आहे. पोलीस विभागाने पण कायदा व सुव्यवस्था जिल्ह्यात सुरळीतपणे हाताळणी केली आहे, त्याबद्दल पोलीस विभागाचे अभिनंदन. जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यातील विविध विकास कामे दर्जेदार आणि वेळेवर करण्यात भर देण्यात येत आहे. जिल्हा उद्योग केंद्रामार्फत सुमारे दोन हजार नऊ उद्योगांना उभारणी करण्यासाठी अर्थसहाय्य देण्यात आले आहे. मागील एक वर्षाच्या कालावधीत जिल्हा कौशल्य विकास विभागाच्या वतीने मोठ्या प्रमाणावर रोजगार मेळावा घेण्यात आले आहे. जिल्ह्याच्या विविध रस्ते व पुलांचे कामे प्रगतीपथावर आहेत. केंद्रीय मार्ग निधी अंतर्गत चोवीस कामे प्रगतीपथावर आहेत. विष्णुपुरी काळेश्वर येथील केबल स्टेट ब्रिजचे काम अंतिम टप्प्यात आहे. तर नांदेड येथील न्यायालयाच्या नवीन इमारतीचे व विविध विभागीय स्तरावरील शासकीय कार्यालयांचे बांधकाम देखील अंतिम टप्प्यात आहे. पर्यटन विभागाकडून माहूर येथे रेणुकामाता मंदिर व नांदेड तालुक्यातील नांदेड तालुक्यातील मार्कंडेश्वर मंदिर राहेर या देखील विकास कामे प्रगतीपथावर आहेत. जिल्हा रुग्णालयाची क्षमता शंभर खाटाऐवजी पाचशे खाटामध्ये अपग्रेड करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हा उपजिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक dialysis, C T scan, M R I machine उपलब्ध करून दिलेल्या आहेत. डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात ई टी पी प्लांट लवकरच सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे रुग्णालयात निर्माण होणारे दूषित पाणी जागेवरच शुद्ध करण्यात येईल. विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय व विशेष मागास मागासवर्गीयातील J double E N double E T परीक्षेची तयारी करीत असलेल्या होतकरू विद्यार्थ्यांना महाज्योतीच्या मार्फत तीनशे चौऱ्याहत्तर टॅबचे वितरण करण्यात आले आहे. तसेच विमुक्त जाती, भटक्या जमाती वर्गातील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना आजपर्यंत एकूण दहा हजार पेक्षा जास्त टॅबचे वाटप करण्यात आले आहे. दिव्यांग कल्याण निधीत जुलै अखेरीस सातशे सत्याहत्तर लाभार्थींना लाभ देण्याची कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. जिल्हा मोदी आवास योजनेअंतर्गत तेवीस हजार लाभार्थींना लाभ देण्यात आलेला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना अंतर्गत नांदेड जिल्ह्यात एकशे बारा प्रस्तावित सौर ऊर्जा उपकेंद्रापैकी सत्तर ठिकाणी अकराशे पन्नास एकर जमीन महावितरणला प्रदान करण्यात आली आहे. त्यानुसार साडे सोळा लाख युनिट वीज प्रतिपादन निर्माण होणार आहे. या प्रकल्पासाठी जिल्हा प्रशासनाने जमिनीची उपलब्ध जमिनीची उपलब्धता अतिशय कमी वेळात उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांचे अभिनंदन करतो.
गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक संस्थेला पाच अभियांत्रिकी शाखा एन बी एचे मानांकन प्राप्त झाले असून या संस्थेचे सर्व अभ्यासक्रम उत्कृष्ट दर्जा मिळालेला आहे. अनुसूचित जाती शासकीय निवासी शाळेतील मुलांना व मुलींना विज्ञानाची आवड निर्माण व्हावी म्हणून इस्रो श्रीहरिकोटा येथे शैक्षणिक सहल काढण्यात आली. विद्यार्थ्यांना हा प्रवास विभावनाने केलो केला याबाबत अतिशय अभिनंदन आणि गौरवस्पद बाब आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक स्वराज संस्था म्हणून प्रामुख्याने काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना त्यांच्या कामगिरीनुसार प्रोत्साहन देऊन त्यांना कार्यक्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री सम-, समृद्ध पंचायती अभियान राबवण्यात येत आहे. यातील यामध्ये कमीत कमी पाच लक्ष आणि जास्तीत जास्त पाच कोटी पर्यंत बक्षीस रक्कम असणार आहे. तरी जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतींनी या अभियानात जास्तीत जास्त प्रमाणात सहभाग नोंदवावा असे आवाहन मी करतो. कामगार मंडळ अंतर्गत सुमारे चौऱ्याहत्तर हजार लाभार्थी बांधकामांना मजुरांना लाभ देण्यात आलेला आहे. जिल्ह्यात गुंतवणूक व निर्यात वाढवण्या निर्यात वाढवण्याकरता प्रयत्न केले जात आहे. या माध्यमातून रोजगाराच्या नवीन नवीन संधी निश्चितपणे उपलब्ध होईल अशी मी आशा करतो. आपला महाराष्ट्र हा नांदेड जिल्हा सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वजण एकजुटीने प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.